सतत सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे पुणे महानगरपालिका क्षेत्रातील अतिवृष्टीमधील बाधित नागरिकांना मदतकार्य करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिकेच्या आपत्ती दलाची टीम आज पहाटे पुण्याला रवाना झाली. पुणे येथील बाधित ठाणे महापालिकेच्या वतीनं पुणे इथे रवाना करण्यात आलेल्या पथकात दोन उपअभियंता, दोन सुपरवायझर, तीन तांत्रिक कर्मचारी, चार जेटिंग वाहनं, चार वाहन चालक, आठ ऑपरेटर मदतनीस, एकशे सत्याहत्तर सफाई कामगार, चार उपमुख्य स्वच्छता निरीक्षक, बारा स्वच्छता निरीक्षक, दहा हवालदार, सात वाहन चालक इत्यादींचा समावेश आहे. त्याचबरोबर ऐंशी खराटे, ऐंशी ब्रश, ऐंशी फावडे, ऐंशी पंजे, काटे इत्यादी साहित्याचा समावेश आहे. अतिवृष्टीमधील बाधितांना प्राथमिक औषधोपचार उपलब्ध व्हावेत यासाठी वैद्यकीय किट, पुरेसा औषध साठा, ओ आर एस पाकिट, पाणी आणि बिस्किट इत्यादींचा समावेश आहे. तसंच नागरिकांना तातडीनं उपचार मिळावेत यासाठी कार्डियक ॲम्ब्युलन्स, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता सोनावणे, एक परिचारक आणि एक वाहन चालकाचा त्यात समावेश आहे. अतिवृष्टीमुळे परिसरात साथीचे आजार पसरू नयेत यासाठी फायलेरियाची टीम परिवहनच्या बसमधून रवाना करण्यात आली असून यात पाच धूर फवारणी मशीन, दोन युटिलिटी वाहनं, एक इनोव्हा वाहन आणि औषध साठ्यासह दहा फवारणी पंपांचा समावेश आहे. या पथकासोबत दोन स्वच्छता निरीक्षक, चार वाहन चालक, एकोणीस फायलेरिया असे एकूण दोनशे सत्तावन्न अधिकारी कर्मचारी पुण्याला रवाना झालेत. उपायुक्त जी जी गोदेपुरे यांच्या नियंत्रणाखाली सदरचं पथक रवाना करण्यात आली आहेत. यावेळेला उपायुक्त तुषार पवार, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वाय एम तडवी इत्यादी उपस्थित होते.